नमस्कार, मी डॉक्टर लीना बोरुडे, आयुर्वेदाचार्य आणि टेडेक्स स्पीकर. आज आपण पाहणार आहोत आपल्या महत्त्वाच्या अशा सणाविषयी. आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक प्रकारचे सणवार आपण साजरे करत असतो. तर इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे जानेवारी महिन्यात येणारा पहिलाच सण हा असतो मकर संक्रांत. तसंच या काळामध्ये महिला हळदी कुंकू साजरं करत असतात. हळदी कुंकाचे समारंभ साधारण रथसप्तमीपर्यंत, म्हणजे ज्या दिवशी सूर्यनारायणाची विशेष पूजा असते त्या दिवसापर्यंत हे केले जातात. तर प्रत्येकीच्या घरी छान छान सजावट केलेली असते, तिळगुळाचे विविध पदार्थ बनवलेले असतात आणि विशेषतः स्त्रिया छानपैकी सजून धजून नट नटून थटून छान छान नवीन नवीन साड्या घालून आपापल्या मैत्रिणींकडे हळदी कुंकवाला जात असतात. आणि यामध्ये साड्यांचा रंगसुद्धा विशेषतः कोणता असतो माहिती आहे तुम्हाला? अर्थातच काळा असतो. तर काळा रंगच का? बघा, इतर वेळी आपल्याकडे पूजेच्या वेळेला किंवा इतर कुठल्या सणाला काळं घालणं म्हणजे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं निषिद्ध मानलं जातं. पण संक्रांतीला का बरं काळं घालत असाव्या? अर्थातच काळा रंग हा सूर्याचे जे किरण आहेत ते ॲब्सॉर्ब करून घेतं, शोषून घेतं. त्यामुळे त्यातून मिळणारं जे व्हिटॅमिन डी आहे, जे आपल्या शरीराला आवश्यक आहे, ते योग्य प्रकारे मिळणार आहे. म्हणूनच काळे वस्त्र परिधान करणं या संक्रांतीच्या सणाला अतिशय शुभ मानलं जातं. आणि स्त्रिया जेव्हा एकमेकींकडे जातात, हळदी कुंकू घेतात, आनंदाने एकमेकींशी गप्पा मारतात, एकमेकींची सुखदुःख समजून घेतात, तेव्हा त्या त्यांच्या हार्मोनल इम्बॅलन्सवर एक प्रकारे मात करत असतात. कारण आधीच्या थंडीच्या काळात येणारी वाताची रुक्षता असते, त्यामुळे संपूर्ण शरीराला आणि मनालाही रुक्षता आलेली असते. तिथून कुठेतरी हार्मोनल इम्बॅलन्सची सुरुवात झालेली असते आणि ते दूर ठेवण्यासाठी हा हळदी कुंकवासारखा जो समारंभ आहे हा निश्चितच उपयोगी पडतो. त्यामुळे सर्व महिला वर्गाने हळदी कुंकू निश्चितच साजरं करावं आणि प्रत्येकीने त्यात सहभागी व्हावं. छान सजून धजून आनंदाने हे सण साजरे करावे. अशा प्रकारे हा आपला महत्त्वाचा असा मकर संक्रांती आणि भोगीचा सण सर्वांनी एकत्र येऊन आनंदाने उत्साहाने साजरे करा. भरपूर तिळगुळ घ्या, तिळगुळ खा, एकमेकांना द्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पतंग उडवा, एकमेकींकडे जाऊन हळदी कुंकू करा. म्हणजे हा सण खऱ्या अर्थाने साजरा होऊन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे का करायचं आहे याचं उत्तर मिळणार आहे आणि ते सुद्धा पुढे ही आपली परंपरा सुरू ठेवतील. धन्यवाद.